श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की गौरी गणपती कोण आहेत. आजपासून गौरी गणपती तीन दिवस आपल्या घरी येणार आहे. तर या गौरी गणपतींविषयी माहिती, त्याचप्रमाणे आज गौरी गणपती बसणार आहे तर शुभ काळ कोणता, राहू काळ कोणता, कोणत्या वेळामध्ये गौरी गणपती बसावी याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर गौरी गणपती हा कोण आहे? गौरी गणपती म्हणजे गौरी माता म्हणजे माता पार्वती आणि गणपती बाप्पा हे म्हणजे गौरी माताचे पुत्र. तर ज्येष्ठा गौरी म्हणजे माता गंगा होय. ह्या दोन्ही गणपती बाप्पांच्या माता आहेत असे मानले जाते. तर गौरी माता म्हणजे माता पार्वती ह्या गणपती बाप्पांच्या आई आहेत हे आपल्याला माहीतच आहे. त्याचप्रमाणे ज्येष्ठा गौरी म्हणजे गंगा माता. तर माता गौरीने म्हणजे माता पार्वतीने आपल्या मळापासून गणपती बनवले आणि मग त्या गणपती बाप्पांना स्वच्छ करण्यासाठी त्यांनी गंगा मातेला आवाहन केले. म्हणून गणपती बाप्पांच्या या दोन्ही माता आहेत असे मानण्यात येते. आपल्या घरी गौरी माता गौरी गणपती तीन दिवस हे नांदण्यासाठी आपल्या माहेरी येत असतात. तीनच दिवस या गौरी आपल्या घरी असतात. या तीन दिवसामध्ये आपल्या अखंड सौभाग्यासाठी, पतीच्या दीर्घायुष्यासाठी, आपल्या सुखासाठी गण त्यांची मनापासून सेवा आराधना जर का आपण केली तर त्यांचा अखंड आशीर्वाद आपल्यावर लाभतो. आपल्याला सौभाग्य मिळते. सगळ्या गोष्टींची वृद्धी आपल्या घरामध्ये येते. आपल्या घरामध्ये धन, धान्य, संपत्ती, आरोग्य या सर्व गोष्टी आपल्या घरी यायला सुरुवात होतात. तर हे तीन दिवस ज्येष्ठा गौरी यांचे कसे असतात? तर ज्येष्ठा गौरी यांचे पहिल्या दिवशी आवाहन असते, दुसऱ्या दिवशी ज्येष्ठा गौरींचे पूजन असते आणि तिसऱ्या दिवशी ज्येष्ठा गौरी यांचे विसर्जन असते. तर ज्येष्ठा गौरी यांचा आवाहन करण्याचा म्हणजे त्यांना आपल्या घरामध्ये आणण्याचा जो वेळ असते, बसवण्याचा जो वेळ असतो तो दहा सप्टेंबरला सकाळी सूर्योदयापासून संध्याकाळी सहा वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत आहे. त्याचप्रमाणे रोज राहुकाळ हा असतो. तर दहा सप्टेंबरला जो राहुकाळ आहे तीन वाजेपासून ते चार वाजेपर्यंत आहे. हा राहुकाळामध्ये कोणतेही शुभकार्य आपण करत नसतो, म्हणून हा काळ सोडता पूर्ण दिवसभर तुम्ही कधीही ज्येष्ठा गौरी यांचे आवाहन करू शकता. ज्येष्ठा गौरी यांचे आवाहन करताना त्यांना एका मोठ्या ताटामध्ये त्यांना घेत असतात, त्यांची मुखं त्यामध्ये ठेवतात, त्यामध्ये ओटीचे सामान, पान सुपारी या सर्व गोष्टी त्या ताटामध्ये ठेवतात. त्या घरातील जी मुख्य स्त्री असते ती स्त्री घराच्या समोरच्या दारापासून ज्येष्ठा गौरींना आपल्या डोक्यावर किंवा आपल्या हाता आपल्या हातामध्ये ते ताट घेऊन आपल्या घरामध्ये आणत असतात. ते आणताना असं म्हणतात की गौरी आली, गौरी आली, कशाच्या पाऊली आली? तर म्हणतात की धनधान्य धनधान्याच्या पाऊली आली. पुन्हा म्हणतात गौरी आली, गौरी आली, कशाच्या पाऊली आली? तर समृद्धीच्या पाऊली आली.
पुन्हा म्हणतात गौरी आली गौरी आली कशाच्या पाऊली आली, तर धनधान्य संपत्ती आरोग्य सुखी समाधानाने आली असं म्हणतात. या गोष्टी अनेक ठिकाणी करतात. त्यानंतर गौरी मातेला गौरी गणपतीला आपल्या घरामध्ये छान प्रकारे विराजमान केल्या जाते. दुसरा दिवस जो असतो तो दिवस पूजनाचा असतो. या दिवशी बऱ्याच ठिकाणी कोणाकडे सकाळी त्यांना जेवण देण्यात येते तर संध्याकाळी सुद्धा त्यांना जेवण देण्यात येते. पहिल्या दिवशी त्यांना भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवण्यात येतो आणि दुसऱ्या दिवशी त्यांच्यासाठी पुरणपोळी, आंबील, कतली, कवड्याची भाजी अनेक ठिकाणी वेगवेगळी पद्धत असेल, पण महाराष्ट्रामध्ये जास्त करून पुरणपोळी त्याचप्रमाणे आंबील याला खूप महत्त्व आहे. त्यांच्या घरी दुसऱ्या दिवशीच्या पूजनामध्ये जेवणाच्या कार्यक्रमामध्ये सोळा पुरणपोळी प्रत्येक गोष्ट सोळा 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 या प्रमाणामध्ये बनवण्यात येते. तर अनेकांच्या घरी वेगवेगळ्या पद्धती असतील. तुमच्या घरी कोणती पद्धत आहे ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि तिसरा दिवस जो असतो तो विसर्जनाचा असतो. तिसऱ्या दिवशी विसर्जन करताना तुम्हाला संध्याकाळी नऊ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत विसर्जन करावयाचे आहे. या प्रकारे हे तीन दिवस भक्तजन मनोभावे गौरी गणपती यांची पूजा आराधना करत असतात. दुसऱ्या दिवशी बऱ्याच बायका ह्या गौरी गणपती मातेला ओटी भरतात आणि आपल्या अखंड स आणि आपल्या अखंड सौभाग्यासाठी प्रार्थना त्या करतात. त्यानंतर अनेकांच्या घरी राशीचे जेवणसुद्धा असते. ज्येष्ठ गौरी गणपती जे आहे त्यांना अत्यंत जागरूक देवस्थान म्हणून अनेक ठिकाणी मानतात. मनापासून त्यांची प्रार्थना आराधना केल्यास, मनापासून त्यांना एखादी गोष्ट मागितल्यास आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. त्यापैकी आमच्या घराकडे, आमच्या गावाकडे एक कथा अशी झालेली आहे की एक गरीब बाई होती. त्या बाईला देवी मातेला म्हणजेच गौरी मातेला साडी नेसवायची इच्छा होती, पण तिला असं वाटले की मी गरीब आहे, माझ्या घर माझ्या घरून मी जे साडी देईल ती फार काही छान असणार नाही. पण तरी तिची इच्छा असल्यामुळे तिने ती जी साडी होती ती मनापासून तिथे गौरी गणपतीजवळ म्हणजे महालक्ष्मी मातेजवळ अर्पण केली आणि त्यांना त्या साडीने ओटी भरली. आणि तिच्या मनातला जो भाव होता तो गौरी गणपतीला महालक्ष्मी मातेला समजला. आधीच ज्या महालक्ष्मी मातेला साड्या घातलेल्या होत्या त्या साड्या जेव्हा जेवणाच्या दिवशी आपण त्यांना नैवेद्य दाखवतो आणि दरवाजा बंद करतो, जेणेकरून त्या मनापासून त्या जेवण करतील, तिचाही अडथळा त्यात नको म्हणून मुख्य दरवाजा त्याचप्रमाणे सर्व दरवाजे खिडक्या घराच्या बंद करण्यात येतात आणि घरातील सर्व मंडळी ही घराबाहेर थांबते. पाच दहा मिनिटांनंतर आपल्याला त्या दरवाजावर थाप देऊन आतमध्ये जायचे असते.
काही घरी असेच करण्यात आले. मग त्या स्त्रीने जी साडी त्या महालक्ष्मी मातेला जी अर्पण केली होती, महालक्ष्मी मातेला मनापासून कळलं की हिला साडी अर्पण करायची आहे आणि तिची इच्छासुद्धा आहे की ती साडी आपण घालावी. मग त्यांनी काय केलं की त्यांच्या अंगावर जी साडी घातलेली होती ती साडी त्यांनी स्वतःच काढून टाकली आणि ज्या बाईने जी साडी त्यांना दिली होती, घाली होती, ती साडी त्यांनी घातली. आणि घालता घालता काय झालं की दहा मिनटं निघून गेले आणि या दहा मिनटामध्ये दरवाजावर थाप पडली. त्यात एका देवीने ती साडी घातलेली होती आणि दुसरी देवी ती साडी घालत होती, म्हणजे दरवाजावर थाप पडली. तशाच त्या जागेवर स्तब्ध झाल्या. आणि ही कहाणी महाराष्ट्रातील अमरावतीजवळ जे एक छोटं गाव आहे त्या गावी आहे. आजही त्या महालक्ष्मी मातेंना खूप मानाचे स्थान देण्यात येते आणि त्या ठिकाणी आजही तीन दिवस अनेक भाविक भक्त त्या घरी दर्शनासाठी येतात. तरीही ही कथा एकदम खरी आहे. अनेक लोकांनी महालक्ष्मी मातेचा वेगवेगळ्या प्रकारे अनुभव घेतला आहे आणि अत्यंत जागरूक म्हणून महालक्ष्मी मातेला मानण्यात येते. म्हणून तुमच्याही घरी गौरी गणपती असल्यास मनापासून त्यांची सेवा आराधना करा. तुम्हाला एखादी गोष्ट हवी असल्यास मनापासून त्यांच्यासमोर आराधना करा. नक्कीच तुमच्या महालक्ष्मी माता बसेपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होईल. ही कहाणी तुम्हाला कशी वाटली हे सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.